पाचकंदील देवळा येथे भव्य रास्ता रोको आंदोलन देवळा पाचकंदील येथे दिनांक नऊ सात दोन हजार पंचवीस रोजी देवळा तालुक्यातील किसान सभेच्या कार्यकर्त्यांनी दुपारी बारा वाजता देवळा पाचकंदील येथे विविध मागण्यांसाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले यावेळी वनपट्टीधारकांना शासकीय योजनेचा किंवा कृषी विभागामार्फत कोणत्या योजनांचा लाभ मिळत नाही रेशन कार्ड मिळाले व आजपर्यंत त्यावर रेशन मिळत नाही अपोणा राहिलेले बेघर पूर्ण करण्याबाबत नवीन बेघरांचा सर्व्हे करून मिळण्याबाबत फॉरेस्ट अधिकाऱ्यांकडून वनपट्टेधारकांवर अन्याय होत असल्याबाबत त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचा अन्याय होऊ नये शेतीविषयक कुठल्याही कामात अडथळा आणू नये अशा विविध मागण्यांसाठी देवळा पाचकंदीर येथे भारताचा कम्युनिस्ट पक्ष व इतर संघटनेच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले होते कायदा व सुव्यवस्था लक्षात घेता देवळा पोलीस स्टेशनचे पी आय सार्थक नेते साहेब व त्यांचे सहकारी देवळा तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार अहिराव साहेब तालुका कृषी अधिकारी फॉरेस्ट विभागाचे अधिकारी यांनी रास्ता रोकोच्या ठिकाणी तात्काळ उपस्थित राहून वरील विषयांचे निवेदन स्वीकारण्यात आले व लेखी आश्वासनानंतर आंदोलन स्मारक येथे मिळवण्यात आले संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करून आंदोलन मागे घेण्यात आले वृत्तसंकलन समाधान केदारेंसह माधू मोरे देवळा आमच्या काही मागण्या आहेत आम्ही त्या शासनाकडे पाठवत आहे परंतु आमच्या या गोरगरीब जनतेच्या मागण्याला कोणी दाद देत नाही सध्या तालुक्यात अशा आमच्या मागण्या आहेत तालुक्यातला मेन म्हणजे पहिली मागणी हा जो आजचा मी पाठिंबा दिला संयुक्त मंचाने पुकारलेल्या सार्वत्रिक संपाच्या पत्रकाला अनुसरून आम्ही हा पाठिंबा दिलेला आहे दुसरं म्हणजे रेशन कार्ड मिळालेलं आहे परंतु ते रेशन कार्ड चालू होत नाही तिथं गेल्यावर ते म्हणतात की रेशन कार्ड बंद आहे ते म्हणतात की तुमचा अजून नंबर आला आणि नंबर नंबर कधी येणार सर्वसाधारण माणूस गेला शेतवडचे दिले तर त्याचा नंबर लगेच येतो पण घोरगरीब त्यांच्याचा नंबर येत आहे तिसरी मागणी आहे शासनाने जे वनपट्टे दिले आहेत ज्या वनपट्ट्या धारकांना दरवर्षी शंभर कोटीचा निधी कळवण आणि देवळ्यासाठी येतो परंतु हा निधी वापरला जात असून हा निधी आज ते परस्पर विले वाटलावू शकतात आणि आदिवासींना कृषी विभागामार्फत विहिरी वन आपलं आंब्याचे झाडं कलमाचे झाडं दिले पाहिजे आमचं म्हणणं आहे सगळे काही ते पण ते अजिबात देत नाही आणि आदिवासींना जाती एकही योगा कृषी विभागाने राबवली जाते त्याच्यावरही आम्ही नाराज आहे दुसरे म्हणजे अपूर्ण जे राहिलेले बेघर आहेत ते बे ते बेघर पूर्ण झाले पाहिजे नवीन सर्वे झाला पाहिजे आणि जे पंचायत समितीमध्ये एजंट आहेत तुमचं घर पाच करून म्हणजे पाचशे ते आम्ही त्या साहेबला भेटतो हा एजंट जो पण आहे तो पंचायत समितीला कमी झाला पाहिजे नाही तर आम्ही येत्या पंधरा दिवसात पंचायत समितीला घेराव घातल्याशिवाय राहणार नाही आज आम्ही या प्रसंगी सांगू शकतो तिसरी तर चौथीचे बाकीचे मागणे पाण्याच्या ऑफिसात जे अधिकारी आहेत त्यांना वलपट्टे मिळाले त्यांनी दोन हजारमध्ये फाईल पाठवलेली आहे दोन हजारमध्ये फाईल पाठवून बी आणि ज्या ते म्हणतात की तुम्ही उठा शासनाचा जी आर असा आहे दोन हजार पाचमध्ये मध्ये ज्या वलपट्टे धारकायला उठवायचं असेल त्याला शासनाने बंगला बांधून दिला पाहिजे पाण्याची व्यवस्था केली पाहिजे पुरं काही गुरांसाठी व्यवस्था हो केली पाहिजे आणि हे जे काही फॉरेस्टचे अधिकारी कोणीतरी पुढे राहिले सांगायचं लो त्या लोकांना त्रास द्यायचं माझ्या इथं कामाला यायचं याला त्रास दे अशा पद्धतीचं जर होत असेल तर आम्ही देवळाला इथं मुक्काम चोकून राहिल्याशिवाय राहणार नाही सध्या तिथं विहिरीचं आता जे आदिवासी राजा ज्यांना मिळालेले आहेत त्यांनी विहिरी फोडलेले आहेत विहिरी फोडल्यावर सुद्धा ते फॉरेस्टचे लोक गाळ काढून घेते जमिनी दिल्यामध्ये विहिरी काय करणार ते काय घेऊन जाणार का आमचं म्हणणं नाही जर गौर करून उठलत असेल एखाद्या आदिवासीने टॅक्टर मातीचं भरून दिलं तुम्ही त्याच्यावर फौजदारकी करा तुम्ही त्याच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल करा आम्ही त्याला पात्र आहे परंतु तो आदिवासी मातीचा खरा हलू देत जाईल तरी तुम्ही त्याच्यावर सांगता ते आम्ही केसेस करू तुम्ही नागरू नका तुम्ही ट्रॅक्टर आणू नका तुम्ही अमुक आणू नका यांनी स्वतः नागर द्यावा यांनी भाडे करावे असं आमचं म्हणणं आहे आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या जरी ऐकत नसतील